Majha Solapur news channel.
Mangalvedha तालुक्यातील चोवीस गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची पाणीप्रश्नी बैठक मंगळवेढा तालुका काँग्रेस कार्यालयात आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर बोलताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की सत्ता मी लहानपणापासून उपभोगली आहे. सत्तेसाठी व टक्केवारीसाठी राजकारण मला करायचेच नाही. सत्तेपेक्षा लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आणि आव्हान वाटतात म्हणून त्यासाठी प्रयत्नशील आहे. इतर कामासाठी कोट्यावधी खर्च होताना पाण्यासाठी निधी देणे ही शासनासाठी किरकोळ बाब आहे, पण त्याकडे दुर्लक्ष केले गेले. यापूर्वी पाण्याचा प्रश्न अनेकदा उपस्थित केला होता, परंतु विषय अर्धवट घ्यायचा नव्हता म्हणून मी त्यामध्ये लक्ष घातले नाही. अर्धवट माहितीवर प्रश्न मांडला असता तर अर्धवट पाणी मिळाले असते. निवडणूक असो वा नसो, मी मंगळवेढा तालुक्याच्या या चोवीस गावातील पाण्यासाठी प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मी मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर आवाज उठवणार आहे. काम करणाऱ्याला विसरू नका असे सांगत दोन वेळा सत्ता मिळूनही देखील मंगळवेढ्याच्या विकासासाठी केलेल्या पाच गोष्टी सांगा. दोनदा संधी देऊन तालुक्यासाठी काहीच केलं नसेल तर त्यांना परत संधी का द्यायची, असा प्रश्न यावेळी बोलताना उपस्थित केला. पाणी परिषदेचे अध्यक्ष शिवाजीराव काळुंगे यांनी मंगळवेढ्याने पाणी चळवळीत दिलेल्या योगदानाची माहिती दिली. तालुकाध्यक्ष प्रशांत साळे यांनी म्हैसाळ योजनेचे पाणी कमी दाबाने मिळत आहे असे सांगितले.
आज इथे स्त्री शक्तीचा पण जागर या ठिकाणी होत आहे. गणपती बाप्पांची रिद्धी सिद्धी नेहमी असतातच आणि आज सगळ्या महिलांच्या रूपात महिलांना स्थान देणारा हा तालुका आहे आणि म्हणून इथे महिलांचा आदर सन्मान नेहमीच होत असतो. या पावन नगरीत आपण माझा स्वागत केला आणि कोळीजी अतिशय सुंदर उद्या गणेश जयंती आहे आणि ह्या निमित्ताने आज हा सोहळा संपन्न होत आहे. अतिशय सुंदर असा सोहळा मी आम्हा सोलापूरच्या सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्या भाविकांना दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आणि एवढं भव्य असं गणेश मंदिर आपण या ठिकाणी निर्माण केलं त्याबद्दल तुमचे अभिनंदन करते. एक वैशिष्ट्य म्हणजे ते म्हणाले की इकडे सर्व देवी देवता असणार आहेत आणि म्हणून मला एकच नाव सुचतं त्या मंदिरावर, मानव मंदिर. मानवतेचं हे मंदिर आहे आणि तीच काळाची गरज आहे की आपण हा सर्वात मोठा धर्म असतो आणि तो शेवटपर्यंत पाळला पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलते आणि आपण सगळ्यांनी माझं स्वागत केलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.